नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण मराठीतील नाव हा शब्द आपण घेणार आहोत. म्हणजे नावाचे दोन अर्थ होतात, पण एक नाव काय आहे आणि दुसरं नाव काय आहे. बघा, हा चॅनल माझा फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त आहे. ह्यावर मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. माझा अजून एक चॅनल आहे, त्याचं नाव आहे atul sir English class. ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो आणि एका लेक्चरमध्ये फक्त माझा एकच कन्सेप्ट असतो. आज पहा, आजचा जो आपला शब्द आहे मराठीतील नाव, आता याला इंग्रजीमध्ये त्याच्या रिलेटेड शब्द काय आपण पाहणार आहोत. मराठीत जसं की नाव, लाडाचे नाव, नावाने, नावापुरता, केवळ नावाचा, मग त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणणार? ओके, म्हणजेच त्या रिलेटेड इंग्लिश वर्ड्स म्हणजे नावच्या. बघा, पहिला जो आहे नाव, म्हणजे ह्या नावाचं पहिला अर्थ होतो तुमचं काय? बोट. बोट किंवा फेरी म्हणजे होडी. नाव म्हणतो ना, पाण्यावर जाणारे नाव, ते नाव. ओके, ह्याचा पहिला अर्थ. दुसरा जो आहे तो आपण नॉर्मली जो घेतो म्हणजे काय? नेम, अ नेम. दुसरा आहे लाडाचे नाव, म्हणजेच अ पेट नेम. लाडाचे नाव म्हणजे काय? Pet name. नावाने, आपण एखाद्याला नावाने हाक मारतो ना, तर मग बाय नेम. त्याच्यानंतर आहे नावापुरता किंवा केवळ नावाचा म्हणजे नॉमिनल. त्याच्यानंतर आहे नावाला, नॉमिनली. काय? नॉमिनली. नाव दाखल करणे म्हणजेच नाव दाखल करणे म्हणजे कुठेतरी तुम्हाला तुमचं नाव नोंदवायचंय, त्यावेळेस काय तुम्हाला हा वाला शब्द वापरायचा आहे, टू एनरोल. नंतर आहे नाव ठेवणे, म्हणजे आपण म्हणतो ना बारसं करणे, म्हणजेच त्याला काय म्हणणार आपण? टू नेम, म्हणजेच नाव ठेवणे. दुसरं आहे नावे ठेवणे, म्हणजे एखाद्या गोष्टीला आपण नाव ठेवतो ना, अरे हे तू व्यवस्थित केलं नाही, त्याला नाव ठेवणे. ते नाव ठेवणे म्हणजे काय? To find fault with, to find fault with. त्यानंतर आहे नाव देणे, एखाद्याला नाव देणे म्हणजे टू नेम. नंतर आहे टू गिव्ह अ नेम. नंतर आहे टू लेबल.
जे मोठे मोठे ब्रँडचे जे असतात त्याला लेबलिंग करतात ना, म्हणजे काय नाव देतात, राईट. त्याच्यानंतर आहे नावाने बोलवणे. काय? नावाने बोलवणे म्हणजेच टू कॉल. काय? To call. नाव कमवणे, आपण म्हणतो ना की तू काय नाव कमवलंस, आहे की नाही. त्यासाठी पहा, नाव कमवण्यासाठी टू मेक अ नेम, नंतर आहे टू अर्न रेप्युटेशन, त्याच्यानंतर आहे नाव धुळीस मिळवणे. पहा, हे शब्द लिहून घ्या. नावाच्या रिलेटेड जे शब्द आहेत मराठीत आणि इंग्रजीत त्याला काय म्हणतात, हे शब्द व्हिडिओ पॉज करून लिहा, पाठ करा. म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे असे शब्द मराठीमध्ये आले की तुम्हाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात त्याला हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, नाव धुळीस मिळवणे, नाव धुळीस मिळवणे म्हणजेच to destroy one's reputation, to destroy one's reputation. त्याच्यानंतर आहे to ruin one's name. Okay, त्याच्यानंतर नाव खराब करणे, to damage reputation, to damage reputation. आणि दुसरा एक आहे tarnish reputation, to tarnish reputation. Okay, त्याच्यानंतर आहे नावारूपास येणे. काय? नावारूपास येणे, टू राईज टू एमिनन्स. ओके, हे झाले तुमचे नावाच्या रिलेटेड शब्द. आता दुसरा शब्द आहे नाही. काय? नाही. लिहून घ्या. मराठीतील शब्द काय आहे? नाही. काय? आता याला इंग्रजीमध्ये तुम्ही कुठले कुठले शब्द वापरणार? पहिला आहे तुमचा नो, not किंवा नो. ओके, नंतर आहे नाहीच. आपण म्हणतो ना की मुळीच नाहीच, म्हणजेच not at all, म्हणजे अजिबात नाहीच, नो वे.
नंतर आहे अंडर नो सर्कमस्टन्सेस. त्याच्यानंतर आहे जवळजवळ नाहीच, म्हणजे ऑलमोस्ट नेवर किंवा हार्डली एव्हर, म्हणजे जवळजवळ नाहीच. त्याच्यानंतर आहे नाही म्हणणे, म्हणजे to say no, to say no. त्याच्यानंतर आहे नाहीतर, आपण म्हणतो ना नाहीतर तिकडे जाईन, म्हणजे अदरवाईज किंवा ऑर, अदरवाईज किंवा ऑर. त्याच्यानंतर आहे नाहीसा होणे, म्हणजेच टू डिसअपियर किंवा टू व्हॅनिश, म्हणजेच काय नाहीसा होणे. बघा ह्याच्यामध्ये आज आपण दोन शब्द पाहिले, एक म्हणजे पहिला आहे नाव आणि दुसरा आहे नाही. बघा ह्याच्यामध्ये काय एखादा शब्द माझ्याकडनं राहिला असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये ते शब्द तुम्ही सुचवू शकता आणि त्या सेशनमध्ये काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हो, हे लेक्चर आवडलं असेल आणि ही माहिती जर तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.